बरं, नजर झाली असेल तर आवाज येतो.
हॅलो, शुभ सकाळ, जय महाराष्ट्र. कसं आहात तुम्ही सगळे? तर आजचा हा vlog मी सुरू करत आहे. ए मम्मी, हाय कर.
हाय, शुभ सकाळ, जय महाराष्ट्र.
लाडू.
कशा आहात तुम्ही सगळेजण? तर आजचा vlog विराज सुरू करत आहे आणि दुसरी गोष्ट, हिला सारखा ताप येत आहे म्हणून मी हिला आता औषध देणार आहे.
हो, आजचा vlog मी सुरू केलाय.
बघा, खूप ताप आलेला आहे तिला. चल दाखव इकडे. तर आई लाडूची नजर काढत आहे. हे बघा, लाडूची नजर काढली आहे. आता बघा काय होतं ते बघा. आवाज येतो याच्यातनं, नजर काढल्यावर. नजर झाली असेल तर आवाज येतो. आला का आवाज? <laughs> लाडो, एवढी नजर झाली तुला, तू एवढी सुंदर काय मग? हा, एवढी नजर होती लाडोला, एवढी सुंदर काय लाडो, सुंदर काय एवढी तू? हा बघा लाडूला किती नजर झाली, बघितलं ना कसा आवाज आला याचा? तर हे बघा, इथे आमच्या दादाला सुद्धा डोळे आलेले आहे. हे बघा, हे बघा. आ, लाडूचे ठीक झाले, तुझे ठीक झाले डोळे आता. हे बघा, लाडूचे ठीक झाले डोळे. आता दादाला पण डोळे आले आणि दादाला पण लाडू, लाडूचं औषध मी दादाला टाकते आता. <laughs> या औषध सगळ्या घरदाराला आम्ही वापरलं बरं का. मी लाडूसाठी घेऊन आले होते, तुम्ही माझा व्हिडिओ बघितलाच असेल. हे लाडूसाठी दिलं होतं. अजून एक बाटली आहे डॉक्टरांनी, तिच्या एजनुसार दिलं होतं. तिचं एज कमी आहे ना, दोन वर्षाची. पण हे आम्ही लहान मोठ्यांनी सगळ्यांनी वापरलं, सगळ्यांचे डोळे बरे झाले. आता हे बघा, दादाला टाकते डोळ्यात. दादा उघड डोळा. आ
गेलं गेलं गेलं.
गेला का डोळ्यात?
घे दुसरा डोळा घे.
एक मिनिट हा, थांब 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 थांब. हा हा, असं डोळे नको नाही करू, डोळे उघड, डोळे उघड, सगळं बाहेर निघून चाललं ते.
हा, उघडू का? हा घे, पकड.
फक्त माझे डोळे यायचे बाकी आहे, मला डोळे नाही आले पाहिजे, मला लय कसं तरी होतं. मला डोळे नको येऊन दे बाबा, उठ रे. सगळ्यांना हे झाले. माझ्या भावाला सुद्धा डोळे आले, त्याच्या दोन मुलांना डोळे आले, माझ्या मुलीला आले, माझ्या मुलाला पण आले. मी बाकी आहे, माझी आई बाकी आहे, माझी भाऊजाई बाकी डोळे यायची. बघू आता काय होतं. आम्हाला डोळे आले ना तर आम्ही व्हिडिओ टाकू, तुम्हाला दाखवू. तर हा जो फ्रॉक मला आज रिसीव्ह झालेला आहे लाडोसाठी, हा मला पाठवलेला आहे. माझे सबस्क्रायबर आहेत, त्यांनी हा फ्रॉक मला पाठवला आहे आणि हा फ्रॉक मी घालून दाखवते आहे लाडोला. आणि दुसरी गोष्ट, thank you Vanita ताई. वनिता ताईंनी मला हा फ्रॉक मला पाठवला आहे लाडूसाठी. आणि आता मी आपण याला ओपन करूया. आणि ताई, हा फ्रॉक मी लाडूला घालेल नक्की आणि घातल्यानंतर व्हिडिओही टाकेल ताई. ठीक आहे, thank you बोलो ताई को. वनिता ताई, thank you, thank you.
हे बघा, हा फ्रॉक दाखवत आहे मी. हे बघा, पुन्हा एकदा thank you so much ताई. हे बघा, हा फ्रॉक मी बघितला आहे आणि खूप छान आहे. तर वनिता ताईंनी हा फ्रॉक मला पाठवलेला आहे, माझे सबस्क्रायबर आहेत ते. आणि thank you so much ताई, खूप छान असा फ्रॉक आहे. आणि दुसरी गोष्ट ताई, हा कॉटनचा आहे, ठीक आहे. आणि आता उन्हाळा आहे ना, तर छान तुम्ही मला हा फ्रॉक पाठवला आहे, त्याबद्दल तुमचे मी खूप खूप आभारी आहेत. Thank you so much. त्याची तारीख होती आणि मी आणि माझा लहान मुलगा आम्ही आज गेलो होतो. वकिलाचा फोन आला होता तर आम्ही गेलो होतो, पण परत एकदा तारीख पडली. आता दोन तीन दिवसानंतर तारीख आहे आता, आणि अजून तो आतमध्येच आहे. अजून मलाही माहीत नाही किती अजून किती तारीख तारीख पडते हे मला पण माहिती नाही आहे. वकील तसा आमचा चांगला आहे, तो पूर्णपणे प्रयत्न करतो आहे, पण माझ्या काही हातामध्ये नाही आहे. ठीक आहे, तर बघूया काय होतं काय नाही. तसं मी त्याला भेटायला गेली होती मध्यंतरी, भेटले मी त्याला, त्याला सांगितलं बाळा तारीख पडली आहे, तर बघू काय होतं, कधी तो बाहेर येतो काय, मी सर्व काही तुम्हाला सांगल. पण आत्ता सध्या तो अजूनही आतमध्ये आहे. आणि मला असे कमेंट करू नका की तुम्हाला काही फरक पडत नाही का, तुमचा मुलगा आतमध्ये, असे मला खूप कमेंट आले आहेत की तुम्हाला काही वाटत नाही का, आत माझा माझ्या घरी जर असा प्रॉब्लेम झाला असता तर मी किती टेन्शन घेतलं असतं. मी खूप टेन्शन घेतलं, मी खूप रडले, खूप रडले, मी आजारी पडले. सत्य परिस्थिती तुम्हाला माहीत नाही आहे, हो ना. तुम्ही थोडासा व्हिडिओ बघतात आणि सोडून देतात, पण तुम्हाला पूर्ण दिवसभराचं तर तुम्हाला माहीत नाही ना मी किती टेन्शन घेते काय. आणि मध्यंतरी मी खूप आजारी होते, हॉस्पिटलला गेले, ते सगळं मी तुम्हाला नाही सांगितलं. आता करणार तरी काय ना आपण, काय करणार आहे आता, जे नियमाने होईल कोर्टाच्या तेच होणार ना. आपण कितीही फोर्स लावून त्याला बाहेर तर काढू नाही शकत ना. जे प्रोसेस असेल त्या प्रोसेसद्वारे आपल्याला जावं लागेल, हो की नाही. तर मग तो जसा बाहेर आला तसं मी तुम्हाला असे सांगेल मी तुम्हाला काही गोष्टी. आणि तर बघूया कधी येतो काय येतो, सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेल.
तर आता मी रेडी झाले आहे आणि मी चालली आहे गाडी घ्यायला, टू व्हीलर गाडी. कारण की मला प्रत्येक वेळेस जावं लागतं रिक्षानी, रिक्षानी येणे, सारखं रिक्षा भेटत नाही आणि बाहेर ऊन पण खूप आहे. आणि इथे माझ्या भावाकडे गाडी नाही आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं त्याला, भावाला, की तू आपण थोडंसं डाऊन पेमेंट करून गाडी घेऊया, ठीक आहे. तर मग आता बघूया कोणती गाडी त्याला त्याला पसंत पडते आहे, तर आपण गाडी घेऊया. आणि पुन्हा मला कमेंट करू नका तुम्हाला काही टेन्शन नाही आहे का, तुम्ही गाडी घेता, तुम्ही फार खराब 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 कमेंट लोकं करतात. तसं काही कमेंट करू नका मला, कारण की गरज आहे म्हणून मी घेत आहे. आणि मला कोर्टात जावायला जायला लागतं, यायला लागतं, खूप प्रॉब्लेम होतो, खूप प्रॉब्लेम होतो. आणि प्रत्येक वेळेस रिक्षा अवेलेबल नसती. घर आमचं इकडे आतमध्ये आहे, रिक्षा बघायला रोडला जावं लागतं, ठीक आहे.
तर आम्ही आता आलेलो आहे शोरूमला. हे बघा, माझ्या भावाकडं गाडी नव्हती आणि मला पण तिकडे कोर्टात जायला यायला खूप प्रॉब्लेम होतो. तर त्याला म्हटलं आपण थोडंसं पैसे भरून लोनवर गाडी घेऊ. तर आता बघू कोणती. आणि त्याला मी एवढं बोलले की ही गाडी घेऊ नको, अशी गाडी घेऊ नको, ती मला चालवता येत नाही अशी गाडी. तर तो ऐकत नाही आहे. आता बघू कोणती गाडी तो पसंत करतो. तर चला आता बघू. मा ह्याच्यातली कोणती तरी असं पसंत करताना म्हणतीये, तो म्हणतो ती गाडी घ्यायची, तर ती मला येत नाही चालवता. ए अशी घेऊ नको हा गाडी, ए असली गाडी नको घेऊ,
भारी.
मला नाही येत ना चालवता. पण
पडायची भीती नाही, पडलं तरी टेन्शन नाही काही.
कस काय टेन्शन नाही?
पडलं लागायचं नाही,
हा
पडलं तर कमी लागेल ना.
कमी लागल असं थोडी आहे का?
गाडीला कमी लागेल, त्याला जास्त लागेल.
तुला कोणती गाडी आवडली? कोणती आवडली? पाहू याला कोणती आवडती. हा कलर आवडला मला पण, तोच आवडला. तुझी माझी चॉईस किती सेम आहे ना, है ना? बघा. तर इथे मी पेपर प्रोसेस करत आहे, कारण की गाडी आम्ही लोनवर घेत आहोत. तर पेपर आम्ही प्रोसेस चालू आहे पेपरची. तर ही गाडी आम्ही फायनल करतो आहे. हे बघा, ही गाडी फायनल करतोय. श्रावण कर चालू गाडी. श्रावण गाडी चालू करतोय चावीनी. श्रावण झाली का चालू? नाही. तर फायनली पेपर प्रोसेस झाल्यानंतर आम्ही ही गाडी घेतली आहे, ज्युपिटर. तर इथे आम्ही गाडीची पूजा करत आहे आणि ही पूजा तुम्ही पूर्ण बघा, खूप छान अशी पूजा आम्ही केली आहे लाडोच्या हाताने. चांगलं घे बरं का चावीला. हा, आपण नाही जास्त लाडोच्या हाताने फक्त टिंब लावून घेऊन मग नंतर ठेवते. लाडो
ते पाणी टाकायचं आधी आणि
हे सगळं असं दाखवत होते, हे जवळून दाखवा असं.
दोन्हीकडे टाक मग.
हा जवळून दाखवला.
इधर आओ, चलो पीछे चलो,
इथं थांबा ना, इथं थांबा ना, म्हणजे असं असं दाखवा. गाडी तर इथं उभं राहा. हा बस, इथे इथं उभं राहा.
चलो आगे
काढलं गाडीवर.
तांब्या कुठे? लाडू तुझ्या करेंगे ना,
ते तुझ्या हातात ते काढून.
धर.
हे असं करता का?
हे घे रे फिरत चांगलं.
सरकन तुम्ही जरा लांबाची उभे राहा ना.
हा
गाडी काय अशी तिरपी ठेवली?
ये
चल इकडे.
लाडू.
कसा घेतोय? तर आज रविवार असल्याने आज घरात तळी भरत आहोत आणि पुरणपोळीचं नैवेद्यही आज आम्ही देवाला दाखवणार आहोत.
सदानंदाचा.
तर आज पुरणपोळीचा देवाला नैवेद्य देणार आहे. तर आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करत आहोत इथे. तर इकडे सार बनवण्यासाठी तयारी सुरू आहे. कढईमध्ये मसाला फ्राय होतोय सार बनवण्यासाठी. पुरण वगैरे मी रेडी करून दिले होते आईला आणि आईला सांगितले की तू पोळ्या कर, कारण की मला पोळ्या जमत नाही आणि आई खूप छान पोळ्या करते माझ्या. हे बघा, आईच्या पोळ्या खूप छान असतात, खूप टेस्टी पोळ्या असतात माझ्या आईच्या. तर बघा किती छान पोळ्या केल्या आहे. व इकडे सार पण रेडी झालेला आहे. तर तुम्हाला मी दाखवत आहे, बघा किती छान आणि टेस्टी दिसत आहे. तर रात्रीचे दहा वाजले आहे आणि देवाला निवद वगैरे ठेवून आम्ही सगळे जेवायला बसलो आहे. सगळे संगतच आम्ही रात्री जेवायला बसतो. याला याला नाही याला हे बघा इथं काय झालं माहिती आहे काय? बघा लाल मुंग्या चावल्या त्याला, खोबऱ्याचं तेल लावते मी आता त्याला. रात्रीचे अकरा वाजते, अकरा वाजले, रात्रीचे अकरा वाजले. तो ना सफरचंद कापून दिले आणि ते बराच वेळ ठेवलं आणि त्याला मुंग्या लागल्या आणि यांनी ते खाल्ले आणि गबे सगळे मुंगे चावले. हे बघा, हे बघा.
जय हनुमान ज्ञान. हळूहळू लाडू होते.
हे बघ. लय हस, इतका हसू येतंय ना मला त्याला बघून बघून हसू येतंय मला त्याला.
माकड आहे माकड.
त्याचं तेल लाव,
जडीबुटिया.
तसं नाही का लावू.
लाव तेल लाव. का कशाला तुला मुंग्या बिंग्या बघता येत नाही का? हा लाव तेल चांगलं, चल लाव. परत असा मुंग्या बिंग्या खाऊ नको.
एवढ्या मुंग्या लाल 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 मुंग्या चावल्या. हे बघा कसं तोंड झालंय बघा, पूर्ण हे फुगलंय आणि त्याला जेवता पण येत नाहीये. सगळ्या मुंग्या लाल मुंग्या चावल्यात त्याला.
हनुमान आला अंगात.
आम्हाला हसायला कंट्रोल नाही होते म्हणून आम्ही हसून घेतलं.
अरे आजचा हा vlog तुम्हाला कसा आवडला कमेंट करून सांगा.
अरे आवडलं नाही, कसा वाटला बोल.
कसा वाटला? हा तर आज
बोलता नाही येत बरं का.
थांब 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 थांब
हा बोल. हा थांबा थांबा, तुम्ही पण थांबा. हे कसं बोलतो ते बघा.
अबे बोलून दे ना.
हा बोल बोल बोल.
तर तुम्हाला आजचा हा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. लाईक अँड शेअर सबस्क्राईब सगळं करा.
हा
धपा धप करा, जे सगळं करते करा. हे मांडे मी करणारच नाही अरे, भरून दे.
धपाधप शेअर करा, धपाधप. तर bye, good night, good night.